जिथे सत्य, तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी! तुम्ही पाहता आहात तुफान न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. ठाणे पश्चिमेतील साईनाथ नगर लुईसवाडी येथे असलेल्या साक्षात्कारी श्री साईबाबा मंदिराचा 26वा वर्धापन दिन सोहळा भक्तिमय वातावरणात 29, 30 आणि 31 जानेवारी 2026 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. श्री साई जनकल्याण सेवाभावी ट्रस्ट यांच्या वतीने आयोजित या 3 दिवसीय सोहळ्यात श्री राम याग, श्री रुद्रयाग, हरिपाठ, भजन कीर्तन, साई भक्ती गीत तसेच काकड आरती, अभिषेक, महाप्रसाद, साई भंडारा आणि श्री साईबाबांची भव्य पालखी मिरवणूक अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यास उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच अनेक मान्यवर लोकप्रतिनिधी, धार्मिक नेते व हजारो साईभक्त उपस्थित राहणार आहेत. शनिवार दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6 वाजता श्री साईबाबांची पालखी मिरवणूक साईनाथ नगर परिसरातून काढण्यात येणार असून संपूर्ण परिसर साईनामाच्या गजराने दुमदुमून जाणार आहे. तिन्ही दिवस मंदिर भक्तांसाठी उशिरापर्यंत तसेच अखेरच्या दिवशी अहोरात्र खुले राहणार असून सर्व साईभक्तांनी कुटुंबियांसह उपस्थित राहून श्री साई दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या, खऱ्या आणि निर्भीड बातम्यांसाठी तुफान न्यूज सोबत कायम जोडलेले रहा.